हायवा डंपरने एका दुचाकीला धडक दिल्याने घडलेल्या अपघातात दोन चिमुरड्या मुलींसह वडिलांचा मृत्यू झाला. या अपघातानंतर त्याच कुटुंबातील चौथ्या व्यक्तीचेही धक्क्याने निधन झाले आहे. अपघातामध्ये सोन्यासारखा मुलगा आणि दोन नाती गमावल्यामुळे बसलेला धक्का सहन न झाल्यामुळे आजोबांनी देखील प्राण सोडले. चोवीस तासात घरातील चौथी व्यक्ती गेल्यामुळे आचार्य कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. काळीज पिटवून टाकणारी ही घटना पुणे जिल्ह्यातील बारामती येथे घडली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार ओंकार आचार्य हे रविवारी दुपारी बारा वाजता आपल्या दोन मुलींना घेऊन दुचाकीवरून प्रवास करत होते. ते खंडोबा नगर चौकातून जात असताना भरधाव मालवाहू हायवा ट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातामध्ये तिघांच्याही अंगावरून ट्रकचे चाक गेले. या अपघातामध्ये ओंकार यांनी जागीच प्राण सोडले, तर गंभीर जखमी झालेल्या त्यांच्या दोन मुलींना तत्काळ रुग्णालयात नेण्यात आले, पण उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. अशा दुःखद वातावरणात त्याच्या कुटुंबातील आणखीन एका सदस्याचे चोवीस तासात निधन झाले. त्यामुळे आचार्य कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. ओंकार आचार्य आणि त्यांच्या दोन मुलींचा मृत्यू झाल्याचे वृत्त कळताच त्यांच्या वडिलांना मोठा धक्का बसला. या घटनेचा धक्का सहन न झाल्यामुळे राजेंद्र श्रीनिवास आचार्य वय सत्तर यांचेही सोमवारी पहाटे निधन झाले. ते निवृत्त शिक्षक होते. अपघातामध्ये आपला सोन्यासारखा मुलगा आणि नाती गेल्यामुळे श्रीनिवास हे सतत रडत होते. त्यांच्या जाण्याच्या दुःखात श्रीनिवास यांनी देखील प्राण सोडले. अवघ्या चोवीस तासात एकाच कुटुंबातील चार सदस्यांचा मृत्यू झाल्यामुळे बारामतीमध्ये शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.